वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्टीच्या विद्यार्थ्यांनी आज 6 जानेवारी 2022 रोजी मंत्रालयामध्ये सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली. यावेळी विद्यार्थ्यांची बाजू घेऊन रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी प्रतिनिधित्व करत विद्यार्थ्यांची बाजू मांडली. यावेळी सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले की सामाजिक न्याय विभागाचे सचिव, समाज कल्याण आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमली असून या समितीचा अहवाल एक महिन्यात प्राप्त होताच विद्यार्थ्यांच्या न्याय मागणीसाठी सकारात्मक कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. आज प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रनायक डिजिटल सेवा केंद्र येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी साप्ताहिक पोलखोलचे संपादक भगीरथ बद्दर तसेच प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad, राजेश सरवदे, सुनील गायकवाड, जितेंद्र मस्के, शेख मुख्तार, कबीर गायकवाड, सुभाष वाघमारे, मिलिंद गायकवाड आदी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना परळी न्यायालयाने आज अजामीन पकड वॉरंट जारी केले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की दिनांक 22/10/2008 रोजी राज ठाकरे यांना मुंबईत अटक केल्यामुळे परळी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी निषेध म्हणून सार्वजनिक महामंडळाच्या बसेसवर धर्मापुरी पॉईंटवर दगडफेक करून सार्वजनिक मालमत्तेचे व जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी परळी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये राज ठाकरे व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 2008/2008 अन्वये कलम 143, 427, 336, 109 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. राज ठाकरे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जामीन करूनही न्यायालयात सतत तारखेला गैरहजर राहिल्यामुळे त्यांच्याविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी करण्याचा आदेश परळी न्यायालयातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सौ MM मोरे पावडे यांनी दिले आहे. RHTC news network, Parli.